राम राम मंडळी, आज आपण Dharti agro chemicals private limited Nagpur या कंपनीतर्फे धरती कंपनीचा 968 DHB 968 या वालाची पाहणी करण्यासाठी आपण धार कल्याण, तालुका जालना, जिल्हा जालना या ठिकाणी आलेलो होतो. तर धरती कंपनीचा DHB 968 या वाणाची लागवड का करावी? तर या वाणाला एक खासियत अशी आहे की याला जो काही लाग लागतो, जवळ लागतो आणि याच्या शेंगा जे आहेत चपट्या न होता गोल पद्धतीने आहेत आणि सरळ शेंगा आहेत, वाकड्या होत नाही जास्त प्रमाणात. त्याचबरोबर याला कलर जो आहे तो निळ्या कलरमध्ये आहे आणि हे जो 7 फुटी वेली आहे आणि 8 ते 9 महिन्याचा हा पीक आहे. तर या ठिकाणी धरती कंपनीचा DHB 968 हा एकतर पिवळा होत नाही, याचे शेंगा जे आहेत ते पिवळ्या होत नाही. मार्केटमध्ये 968 या वालाला लवकर उचललं जातं. आणि सर्वात मोठी गोष्ट काय की याला व्हायरस जो आहे येलो अँड मोजॅक म्हणतो आपण, येलो अँड मोजॅक येत नाही. आणि याच्या शेंगा जे आहेत आपण हे जे संशोधित केलेले आहे तर खरं तर व्हायरसमुक्त या उद्देशानं या ठिकाणी संशोधन झालेलं आहे. त्याचबरोबर बाजारभावसुद्धा चांगला भेटला पाहिजे या उद्देशानं या ठिकाणी या वालाची लागवड म्हणजे आपण वाल दिलेला आहे मार्केटमध्ये. तर या ठिकाणी शेतकरी पण आहे, तुमचा परिचय सांगा काका.
हो, साहेब का जिसका पठाण, कल्याण.
हा, धार कल्याणचे शेतकरी आहेत. तर या ठिकाणी आपण एक तुम्हाला छोटंसं आम्ही या ठिकाणी कंपनीतर्फे या ठिकाणी दुसऱ्या कंपनीचं या ठिकाणी वाल आहे. हा पांढऱ्या फुलामध्ये वाल आहे, हा आपला निळ्या फुलामध्ये वाल आहे. तर एका जूनची लागवड आहे, एका म्हणजे 1 जूनची लागवड आहे दोघांची. पण या वालामध्ये व्हायरस मोठ्या प्रमाणात आलेला आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट काय की या वालाला पिवळपणा पण जास्त आहे व्हायरस आल्यामुळं. तर धरती कंपनीचा जो वाल आहे तो एकदम हिरवागार आहे, एका दिवसाची लागवड आहे, याला व्हायरस कोणत्याही प्रकारचं नाही आहे. तर आपण धरती कंपनीचा हा वाल लागवड केलं पाहिजे आणि याची जी लागवडीची पद्धत आहे ती 5 बाय 1.5 वर लागवड केली पाहिजे, जेणेकरून काय होईल की याला माल धरणं आणि व्यवस्थितपणे शेंगा वगैरे हवा वगैरे व्यवस्थित लागते, त्यामुळं माल धरणा उत्पन्न मोठ्या प्रमाणात होत असतो. अजून एक मला प्रश्न सांगायचा आहे की वाल लागवड करीत असताना सर्वात गोष्ट मोस्ट काय की खताचा बेसल डोस सुद्धा फार महत्त्वाचा असतो. बेसल डोस देत असताना 10-26-26 तुम्ही एकरी 1.5 बॅग दिलं पाहिजे. त्याबरोबर अंकुर फास्ट 10 किलो दिलं पाहिजे. त्याबरोबर वसुंधरा, अंकुर वसुंधरा हा 10 किलो दिला पाहिजे. हा जो पूर्ण मिश्रित खत तयार झाला की तुमच्या झाडामध्ये जे काही आजार होत असतात, फेरस अमोनियमची फेरस अमोनियम सल्फेटची कमतरता असेल, त्याचबरोबर मॅग्नेशियमची कमतरता असेल, त्यावर सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता असेल, नत्र पालाश पुरची कमतरता असेल, तर या बेसल डोसच्या मार्फत पूर्ण होऊन जातो. मी सर्वांना एकच सांगू इच्छितो की आपण धरती कंपनीचा 968 वाल लागवड करताना या गोष्टी ज्या आपण सांगतोय या गोष्टी आपण केल्या पाहिजे. नंतर तुमच्या झाडाच्या ज्या काही शाकीय वाढ होत असते किंवा त्याचा जो काही कालावधी असतो त्या कालावधीनुसार तुम्ही खताचे डोस दिले पाहिजे. समजा 10-15 दिवसाचा जर तुमचा प्लांट झाला असेल तर त्या ठिकाणी 19 19 14 14 असे खतं दिली पाहिजे. त्याबरोबर वाढ कमी होत असेल तर एच अल्टिमेट हा ह्युमिक असा ह्युमिक एच अल्टिमेट तुम्ही दिलं पाहिजे. आणि त्याचबरोबर शेंगा वाकडे होत असेल तर KBC नावाचा प्रोडक्ट आहे तो तुम्ही वापरला पाहिजे, जेणेकरून काय होईल की तुमच्या शेंगा वाकड्या होणार, पातेगळ म्हणजे आपण काय म्हणतो फुलगळ होत असेल तर त्यासाठी इझीफिक्स किंवा प्लॅनोफिक्स सारखे प्रोडक्ट तुम्ही वापरले पाहिजे, जेणेकरून काय होईल की तुमच्या झाडामधले जे काही फुलं आहेत ते टिकून राहतील. आणि सर्वात मोठी गोष्ट काय, जर वाढ जास्त मोठ्या प्रमाणात होत असेल तर त्या ठिकाणी 05234 किंवा 01214 असे वॉटर सोल्युबलचे ग्रेड तुम्ही वापरले पाहिजे. जर तुम्ही सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता अजून भासली तर तुम्ही संपदा गोल्ड वापरलं पाहिजे. तर जेणेकरून या ज्या गोष्टी आहेत ते तुमच्या जे काही कमतरता आहेत वालामधले त्या परिपूर्ण कंप्लीट होऊन जातात. जर ज्यांना वालाबद्दल अधिक वाल, चवळी इतर कोणतेही पिकं असो या माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. माझं नाव शरद राठोड, 9822756791 हा माझा मोबाईल नंबर आहे. तर या ठिकाणी तुम्ही म्हणताल की आपण फक्त एका ठिकाणी तुम्हाला वालाचा फोटो दाखवतो, तर या ठिकाणी सुद्धा तुम्ही बघू शकता. हा 1 जूनची लागवड आहे 2024. तर या ठिकाणी सुद्धा व्हायरस जो आहे तो बिलकुल दिसत नाहीये. आणि या ठिकाणी शेंगा बघा, आपण कॅरेटमध्ये सुद्धा शेंगा भरलेलो आहोत. तर आपण एकंदरीत हा प्लॉट जो आहे आता या ठिकाणी ही लागवड कधीची आहे का?
ही आता गेली तुमच्याकडून बिनी आणलं.
हा, आता तरी ही दोन महिने जवळपास 40 ते 45 दिवसाचा हा प्लॉट झालेला आहे. तर या ठिकाणी सुद्धा लागवड आहे. तर या ठिकाणी बघा, मागच्या महिन्यामध्ये म्हणजे आजचा जो महिना आहे तो नोव्हेंबर आहे, 15 नोव्हेंबर म्हणजे आजच्या दिवशी लागवड झालेली आहे. म्हणजे जवळपास दीड महिने झालेले आहे. तर या दीड महिन्यामध्ये आता या प्लॉटची पण बघा तुम्ही कंडिशन बघू शकता, याला पण शेंगा बघा कसे लागलेले आहे. तर सर्वांना सांगू इच्छितो की आपण धरती कंपनीचा DHB 968 लावा आणि भरघोस उत्पन्न घ्या. धन्यवाद.